नमस्कार. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार रविवार. K D Choudhari उद्योग समूह पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की आज संगमनेर मला वाटतं अकोल्यातून अं, मला वाटतं मुक्काम पोस्ट वाघापूर, म्हणजे आमच्याकडे पुरंदरमध्ये पण वाघापूर आहे, तुम्हाला माहिती असेल.
हं.
मुक्काम पोस्ट पुरंदर वाघापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून डॉक्टर वैभव वामन यांनी आज माल आणलेला आहे. ते असताना ससून अं, जे रुग्णालय आहे तिथं मेडिसिनचं विभाग डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे. आज आपण खाली त्यांची मुलाखत घेणार आहोत. मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर वैभव मुतू मामन आहे. मी ससून हॉस्पिटलला जे आर ए म्हणून काम करतो.
तुम्ही आज पहिल्यांदाच इकडे आलेला पुण्याकडे इथं, बरोबर?
हो, पहिल्यांदाच आलेलो.
तुम्ही
ॲक्च्युली मी मार्केटलाच पहिल्यांदा आले, कोणत्याही मार्केटमध्ये मी गेलेलोच नाही अजूनपर्यंत.
अच्छा, तरी पण तुम्हाला काय जाणवलं इथं आल्यानंतर? रात-
ॲक्च्युली समाधान आहे. म्हणजे दादाने मला सांगितलं, त्याची अपेक्षा होती दोन सव्वा दोन पर्यंत पट्टी लागेल, पण त्याच्यापेक्षा पन्नास हजार जवळपास जास्त लागलेली.
दोन लाखाच्या दरम्यान त्यांची पट्टी लागायला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा होती, त्यांच्या बंधूंची पण अपेक्षा होती.
अपेक्षा होती, अपेक्षा होती.
पण पट्टी लागली दोन लाख एक्कावन्न हजार आणि एक एक लागली तीस हजार, म्हणजे
कारण दोन लाख ऐंशीच्या आसपास लागले.
हा बोला.
दोन लाख ऐंशी हजार, म्हणजे पन्नास हजार रुपये पट्टी जवळपास त्यांची अपेक्षेपेक्षा जास्त लागली. हा कुठंतरी एक विश्वासार्हता आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
हा हा.
तर एक दोन मिनिटं. तर हा एक वि- विषय आपण लक्षात ठेवा की शेतकरी बांधवांना की किती अं, कष्ट आहे, पाऊस आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि माल तोडता येत नाही, त्यातलं सुद्धा आपल्याला माल इथं माल घेऊन येत आहे.
बरोबर.
तर इथं तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एक समाधान तुम्ही व्यक्त केलं, तर तुम्ही जे शेतकरी जागेवरती माल देतात त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगताल?
कारण जाग्यावरती साधारणतः चाळीस पन्नास टक्के रिजेक्शन असतं. इथे रिजेक्शन खूप कमी, शॉर्टिंगमध्ये खूप फरक जाणवला. आता जी माझी एकशे पंधरा कॅरेटचं वक्कल आपण म्हणतो, त्याच्यामध्ये जागेवर कमीत कमी पन्नास कॅरेट रिजेक्शन असतं. इथे फक्त पंधरा ते वीस कॅरेट रिजेक्शन निघालेलं आहे.
म्हणजे लक्षात घ्या, चाळीस पन्नास टक्के जे समजा पन्नास पंचावन्न कॅरेट त्यांची निघली असती, ती फक्त पंधरा कॅरेट साईडला निघली, कुठली डॅमेज आणि खरडा, हा फरक आहे.
निघले डॅमेज तो प्लेटचा निघाला.
हा तर व्यापारी आपण जेवढा जास्तीत जास्त माल माल मिक्स करतात तेवढा आपण मिक्स करत असतो. आणि ॲव्हरेजमध्ये आपण पाहिलं त्यांची पट्टी जवळपास दोन लाख एक्कावन्न हजार पट्टी लागलेली त्यांची, दोन लाख एक्कावन्न हजार रुपये. आज त्यांच्याबरोबरच गाडीवाले आलेले आहेत. मला तुमचं नाव सांगा.
विठ्ठल तानाजी करंडे,
विठ्ठल तानाजी करंडे,
राहणार मुक्काम पोस्ट करी, तालुका माढा, जिल जिल्हा सोलापूर.
मुक्काम पोस्ट करी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज त्यांचे आपण अनुभव घेऊया, कारण मी त्यांचं पाहिलं, मोबाईल पाहिला, स्टेटस पाहिलं.
आणि
आज ते म्हणले की मला येतो की तुम्ही सांगा तुमच्या पद्धतीने.
मला एवढं म्हणायचं आहे की शेतकरी ड्रायव्हर पर एवढा विश्वास टाकतो की बाबा ड्रायव्हर तू स्वतः जा, स्वतः आमचा माल ने, एवढा विश्वास ड्रायव्हर टाकतो. तसा त्यांनी पण आमच्यावर विश्वास टाकावा की बाबा आता ड्रायव्हर आलाय म्हणल्यावर त्याच्याविषयी असं थोडं हे करून म्हणजे माल व्यवस्थित असं पटीत घेतला म्हणजे शेतकऱ्यांना बी थोडे चार पैसे मिळतील, पुन्हा म्हणजे ड्रायव्हर बी समाधानी होईल. असं म्हणजे सगळं व्यवस्थित जर वाटलं ना आणि कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्याला म्हणजे आता असं वाटतं की बाबा ड्रायव्हर करू शकतो, ही आपल्या विश्वासातला माणूस आहे, म्हणून ड्रायव्हरला एक दोन एकर दोन एकर जरी लागवड असली तरी तो शेतकरी म्हणतो तुझी तू नी, तुझी तू आण, आम्हाला काय माहित नाही मार्केटचं, तू आता रोज जातोय तुला माहिती आहे मार्केटचं. म्हणजे हा विषय शेतकऱ्यांचा मेन विषय हा आहे की बाबा आपल्याला त्यातले एवढं माहिती नाही त्या मार्केटची.
तुम्ही इतर मार्केटला कुठे गेला होता का? इतर मार्केटला
मी मार्केटला आलोय, इकडं गुलटेकडी मार्केटला बी आलो, मी मोशी मार्केटला बी गेलो, Kalingad असो
नाही, इतर मार्केटला म्हणजे तुम्ही पुणे मार्केट सोडून समजा सोलापूर कुठं, पण इथं ही ही जी सिस्टीम तुम्हाला इथं मिळाली, सेवा मिळाली
सोलापूर मार्केटला गेलो ना मी. नाही, सेवा म्हणजे तसे लय उत्कृष्ट सेवा, मी तुम्हाला पहिलंच बोललो, तुम्ही जसं मला सांगितलं त्या प्रकारे म्हणजे सगळं म्हणजे ह्यात काय म्हणजे काय तुम्ही काय असं खोटं सांगितलं नाही बाबा हे असं आहे तसं आहे, सगळं म्हणजे खरं सांगितलं आणि त्या पद्धतीनं इथं सगळं वातावरण आहे. आणि विषय म्हणजे काय होतो की काय काय ठिकाणी आम्हाला जे असतात ते बाबा कॅरेट खाली केले की ड्रायव्हरला म्हणा अरे चहा पाण्याला दे पैसे, असे म्हणजे उद्धटपणा थोडा राहतो मार्केटला गेलं की. मग ती एक टेक्ट मला खूप आवडली आणि गाडी अत्यंत झिरो मिनिटात खाली झाली, गाडी आली आणि रिव्हर्स लावली, एवढं म्हणजे लय म्हणजे समाधान वाटलं तेवढं.
तरी सुद्धा आता पाऊस चालू आहे, आवक मापात आहे, त्यामुळे तुमची गाडी आली ताबडतोब खाली झाली. परंतु जर आपण गेल्या वर्षीचा इतिहास काढला या दिवसातला तर गाड्या माल शेड खाली होऊन गाड्या पन्नास पन्नास गाड्या उभ्या असायच्या, त्या आत्ता नाही आहेत.
हा, उभ्या रांगेत असायच्या, आता नाही.
परंतु गाडीवाला जरी असला तर तोच्यावर शेतकऱ्यांनी भरपूर विश्वास टाकलेला आहे, म्हणून ते आज इथं पोहोचलेले आहेत.
हा,
मी शेतकरी मग
आणि आणि विषय म्हणजे आमच्यात आता व्यापारी भरपूर झाले तिकडे रोपळे भागात, त्यांनी म्हणजे मला नाव सुचवलं तुमचं की बाबा K D Choudharyला जावा तुम्ही, तिथं काही अडचण येणार नाही तुम्हाला, तिथं तुम्ही गेला की समाधानी होऊन येणार असं.
त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही आले, परंतु त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही आले तरी असले तर त्याच पद्धतीने तुम्हाला इथं वाटलं का वेगळं काय वाटलं?
हा, नाही त्या पद्धतीनं वाटलं आणि समाधान आहे की बाबा खरंच एक उत्कृष्ट मार्केट यार्ड म्हणलं तर K D Choudhary एक फळाच्या बाबतीत एक डाळिंबाच्या बाबतीत उत्कृष्ट आहे असं सांगू इच्छितो मी.
बरोबर आहे. मी त्यांचं नक्कीच आभार मानेल की त्यांना ज्यांनी ज्यांनी सुचवलं त्यांनी ते त्या पद्धतीने आले. आज डॉक्टर साहेब सुद्धा इथं आलेले आहेत. आज डॉक्टर साहेबांची जेव्हा चर्चा भले आता लेट आली, डॉक्टर साहेब मुलाखतीच्या टायमिंगला नव्हते, पण तरी पण त्यांनी तर म्हणतात ताक ओळखलं, त्यांनी लगेच त्यांची मुलाखत दिली. मुलाखत शेतकऱ्यांची आज असते तर अजून त्यांना आनंद झाला असता, परंतु डॉक्टरांना यायला जरा लेट झालं, कारण नाईट शिफ्ट करून ते सकाळी आलेले आहेत. मी एवढंच सांगू इच्छितो की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा रेट चांगले राहतील, काळजी करायचं काहीच कारण नाही. धन्यवाद.